श्री नवनाथ विद्यालयात पुस्तक वाटप कार्यक्रम. आपण पाहत Breaking Maharashtra. अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज अहिल्यानगर संस्थेच्या श्री नवनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आज संचार निगम पेन्शनर्स असोसिएशनतर्फे पुस्तक वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. शिक्षण हे प्रगतीचे साधन आहे हे विचार मनात ठेवून संचार निगम पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र व गोवा राज्य ही संघटना आपल्या प्रगतीसाठी हातभार लावत आहे. यावर्षी मराठवाडा व अहिल्यानगरच्या काही भागावर अतिवृष्टीचे मोठे संकट कोसळले. बळीराजाचे झालेले नुकसान पाहून संघटनेने I love शेतकरी ही चळवळ उभी केली. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनातील छोट्याशा योगदानातून लाखो रुपयांची मदत जमा झाली. यातून उद्याच्या पिढीसाठी बुक बँक हा उपक्रम सुरू केला, असे मत यावेळी संघटनेचे महाराष्ट्र सचिव श्री ज्ञानेश्वर गायकर यांनी व्यक्त केले.
मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या नवनाथ विद्यालयामध्ये आज आम्ही आणि महाविद्यालय ज्युनियर कॉलेजमध्ये या ठिकाणी आलो होतो. आमच्या संचार निगम पेन्शनर्स वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही मराठवाड्याच्या अतिवृष्टी भागातील शेतकऱ्यांकरता I love शेतकरी हा हॅशटॅग I B N लोकमतच्या मार्फत वापरून आम्ही गरजवंत शेतकऱ्यांच्या मुलांना आणि ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली, उदाहरणार्थ करंजीसारखंच एक ठिकाण आहे, ह्या ठिकाणचा पूर्ण शेतकरी उद्ध्वस्त झाला, अनेकांच्या जमिनी वाहून गेल्या, सर्वांच्या जमिनीला माती राहिली नाही, विद्यार्थ्यांना दप्तर वाहून गेली. अशा परिस्थितीमध्ये ह्या विद्यार्थ्यांना एक बुक बँक कशी निर्माण होईल आणि त्या ज्ञानाची बँक क-, कशी तयार होईल ह्या दृष्टिकोन आम्ही डोळ्यासमोर ठेवून आम्ही एक लातूर पॅटर्नच्या धर्तीवरती विविध स्कॉलरशिप असेल, नंतर, अं, याच्या जवाहर नवोदय विद्यालयामधले असेल, सी ई टीचे असतील, इंग्लिशच्या ग्रामरचे असतील, त्याच्यानंतर I I T J T जेईच्या foundation course असतील, अशा सगळ्या प्रकारची जी पुस्तकं आहेत आम्ही ती साधारणतः आमचा जो काही निधी झाला होता अशा त्या, त्या निधीतून आम्ही मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाटली. नगर जिल्हा आमचा होम जिल्हा आहे, आम्ही नगर जिल्ह्यामध्ये पण आम्ही ही पुस्तकं सध्या शाळांना देतो जिथं अतिवृष्टी झाली तिथं. ह्या शाळेने अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि आम्हाला चांगल्या प्रकारचे सहकार्य करून मस्के सर आहेत, मस्के सर असतील, त्यांचा सर्व अध्यापक वर्ग आहे, त्यांचे सर्व सुपरवायझर, सर्व पर्यवेक्षक वगैरे मंडळी, शिक्षक स्टाफ यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं सहकार्य करून ही पुस्तकं विद्यार्थ्यांना अत्यंत बहुमोलाची ठरतील आणि चांगल्या प्रकारची ठरतील.
इयत्ता आठवी ते बारावीचे विद्यार्थी तसेच शिक्षक यांना हे पुस्तक नक्कीच उपयुक्त ठरतील. N M M S foundation master physics, chemistry, math, biology या विषयांची ही पुस्तक विविध प्रवेश परीक्षांसाठी उपयुक्त ठरतील, असे प्रतिपादन संघटनेचे दिल्ली कार्यकारिणी सदस्य श्री दत्तात्रय भोर साहेब यांनी केले. सुमारे पस्तीस ते चाळीस हजार रुपये किमतीची पुस्तके यावेळी भेट देण्यात आली. तसेच यापुढे देखील विद्यालयास आणखी सहकार्य करण्याचा मानस संघटनेने बोलून दाखवला. कार्यक्रम प्रसंगी दूरसंचार विभाग, भारत संचार निगमचे सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. संघटनेचे महाराष्ट्र सचिव श्री ज्ञानेश्वर गायकर साहेब, दिल्ली कार्यकारी सदस्य श्री दत्तात्रय भोर साहेब, अहिल्यानगर कार्यकारी सदस्य श्री भास्कर हांडे साहेब, तसेच सध्या सहाय्यक महाप्रबंधक दूरसंचार पदावर अहिल्यानगर येथे कार्यरत असणारे महाराष्ट्र कार्यरत अधिकारी संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री विजय पिंपरकर, विद्यालयाचे प्राचार्य श्री संजय म्हस्के, पर्यवेक्षक श्री जयवंत पुजारी, ज्येष्ठ शिक्षक श्री नारायण पिंपळे तसेच इतर सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री स्वप्नील लवांडे यांनी केले, तर संघटनेचे ऋणनिर्देश व आभार विद्यालयाचे प्राचार्य श्री संजय म्हस्के यांनी मानले. अशाच नवनवीन बातम्या आणि तुमच्या भागातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.